नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
मणेराजुरी येथील घरफोडी उघडकीस, चोरी प्रकरणी एकास अटक. मणेराजुरी तालुका तासगाव येथील घरफोडी उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आले असून या चोरी प्रकरणी बाने सरकार उर्फ सागर टेगर पवार वय एकोणतीस, राहणार मराठी शाळेजवळ गुंडेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली याला अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई एल सी बी पथकाने केली असून या चोरट्याकडून सदतीस हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. या चोरी प्रकरणी महेश संपतराव पवार, राहणार बेडगी फाटा, मणेराजुरी, तालुका तासगाव यांनी दिली होती. सदरची घटना दहा ऑक्टोंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री घडलेली होती. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आदेश केले आदेशित केले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे दिनांक बारा सोमवारी रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील सोमनाथ गुंडे यांना त्यांच्या बातमीदाराकडून एक इसम घरफोडी करून चोरी करून मिळालेले सोने, चांदी व मोबाईल विक्री करण्यासाठी मिरज ते अंकले जाणाऱ्या रस्त्यावरील नवीन पुलाजवळ येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरज ते अंकले रस्त्यावरील नवीन पुलाच्या परिसरात निगराणी केली असता एक इसम संशयितरित्या रस्त्याकडेला थांबलेला दिसला. मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने त्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने मणेराजुरी येथे घरफोडी केली होती. सदर चोरी प्रकरणी बाने सरकार पवार या चोरट्याकडून एकतीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्याचे बारा पॉईंट चारशे मिलीग्रॅम वजनाचे काळ्या मण्याचे, त्यात सोन्याचे शिंपले व मणी, तीन हजार साठ रुपये किमतीचे चाळीस ग्रॅम वजनाचे चांदीचे पैंजण, तीन हजार रुपये किमतीचा एक रेडमी कंपनीचा निळ्या रंगाचा मोबाईल असा एकूण सदतीस हजार पाचशे साठ रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे.
सदरचे सोन्याचे चांदीचे दागिने व मोबाईल हा त्यावेळी मिळाला असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. सदर सोन्या चांदीचे दागिने व मोबाईलबाबत तासगाव पोलीस ठाण्यात क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Amol Lohar, Raju Shirolkar, Amsiddh Khot, Kuber Khot, Prakash Patil, Somnath Gunde, Somnath Patange, Abhijit Thanekar, Sunil Jadhav, Rohan Ghaste यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.